आता हा ड्रोन जो आहे, इथे कुठे गेला तो ड्रोन? माझ्यावरती आहे का? जरा पुढे आणा ड्रोन. नाही, माझ्यावरती नाही, थोडं पुढे न्या. नाही नाही, मला दाखवायचं नाही. आता तो ड्रोन थोडा लोकांवर न्या. समोर बसलेले आपले जे शिवसैनिक आहेत त्यांच्यावर न्या, थोडं जवळ न्या त्यांच्याकडे. कोण चालवते ड्रोन? कुठे? हा, थोडं जवळ न्या, अजून जवळ न्या, जवळ न्या, जवळ न्या. थोडं तुम्ही पुढे या, म्हणजे तुम्हाला दिसेल कुठे चाललंय. हा, आता थोडं अजून जवळ न्या आणि खालती न्या. बस बस, अरे बसेल कोणाच्या डोक्यावर, एवढं खालती नको. आता मला तुम्ही सांगा, तुम्हाला भीती वाटते का तिथे ड्रोनची? नाही वाटत आहे ना? का? हवा देते म्हणून. नाही नाही, ड्रोनची भीती तुम्हाला एवढ्यासाठी वाटत नाही कारण तुम्हाला माहिती आहे त्याच्यात कॅमेरा आहे, बरोबर ना? ठीक आहे, आणा तर परत तो ड्रोन. आता तुम्ही विचार करा की ह्याच ड्रोनमधून तुमच्यावर अश्रुधूर सोडला असता तर भीती वाटली असती ना आपल्या सर्वांना? हेच दिल्लीमध्ये होत आहे. मागच्या आठवड्यात आपण पाहिलं असेल, हजारो शेतकरी, लाखो शेतकरी पंजाबमधले असतील, हरियाणामधले असतील, उत्तर प्रदेशमधले असतील, दिल्लीकडे मोर्चा कडून जात आहेत. आणि मोठा मोर्चा आहे तो एवढ्यासाठीच त्यांनी मोर्चा काढलेला आहे कारण मागच्या वर्षी साधारण 1-1.5 वर्षापूर्वी जे शेतकरी बांधव आपले तिकडचेच उत्तर भारतातले सगळेच दिल्लीच्या बॉर्डरपर्यंत पोहोचले होते आणि त्यांच्या ठराविक मागण्या होत्या, त्या मागण्या पूर्ण करू म्हणून 6 महिन्यानंतर सांगितलं केंद्र सरकारने आणि हे सगळे शेतकरी बांधव केंद्र सरकारवर विश्वास ठेवून पुन्हा आपल्या आपल्या घरी निघून गेले, आपल्या आपल्या शेतात काम करायला लागले. 1.5 वर्ष झालं, एक सुद्धा मागणी अजून पूर्ण झाली नाही. आणि आज जेव्हा शेतकरी पुन्हा एकदा दिल्लीकडे त्यांना आठवण करून द्यायला जात आहेत की आमच्या ज्या मागण्या होत्या त्याचं काय झालं, दुर्भाग्य असं आहे की ह्याच ड्रोनमधून त्या शेतकऱ्यांवर अश्रुधूर सोडला जातो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.